विदर्भाच्या मातीतून उगवलेला शब्दांचा एक उजेड म्हणजे तरुणाई फाऊंडेशन कुटासा. सन दोन हजार सोळा साली स्थापन झालेली ही संस्था आज केवळ एक संघटना नाही, तर ती एक सांस्कृतिक चळवळ बनलेली आहे. विचारांच्या दीपमाळेचा उत्सव आहे आणि ग्रामीण तरुणाईच्या सृजनशीलतेला नवा श्वास देणारी प्रेरणास्रोत अशी वाटचाल आहे. कुटासा अकोट तालुक्यातील एक छोटंसं गाव, परंतु इथल्या मातीत विचारांचे, संवेदनांचे आणि साहित्यप्रेमाचे इतकी बीजं आहेत की ते आता संपूर्ण महाराष्ट्राच्या नकाशावर उमलत आहेत. या परिवर्तनामागे एक धडपडणारं व्यक्तिमत्व आहे. त्या ध्येयवेड्या व्यक्तिमत्वाचं नाव संदीप देशमुख. त्याचा प्रवास म्हणजे एक सर्वसामान्य माणूस, एक मशाल आणि एक स्वप्न. खरं तर संदीप देशमुख हे शब्दांच्या यात्रेचे वारेकरी आहेत, वारकरी आहेत. एकला चालो रे म्हणत जेव्हा ते निघाले तेव्हा त्यांच्या भोवती फारशी गर्दी नव्हती, पण त्यांनी माणसांचा शोध घेतला, शब्दांचा ध्यास घेतला आणि विचारांची ज्योत पेटवली. आज त्यांच्या मागे चालणाऱ्या शेकडो पावलांनी ही वाट रुंद झाली आहे. संदीप देशमुख यांचं हे ध्येय म्हणजे केवळ कार्यक्रम आयोजित करणं नव्हे, तर शब्दातून समाज बदलण्याची साधना आहे. त्यांचं प्रत्येक पाऊल म्हणजे मराठी ग्रामीण मराठी माणसांच्या मनातली तळमळ आहे. त्यांच्या डोळ्यात जळणारी अस्वस्थता म्हणजेच साहित्याचा उजेड आहे. त्यांनी पाहिलं की जाणवतं, काही माणसं स्वतः झळाळत नाहीत, तर ते इतरांना उजळवण्यासाठी पेटत असतात. कुटासाच्या मातीत साहित्यिक उपक्रमाची बीजं आधीच रुजली होती. दहा भव्य काव्य संमेलने, कवी संमेलने, सात अकोला जिल्हा मराठी साहित्य संमेलने, वीस स्वामी विवेकानंद युवा भूषण पुरस्कार सोहळे, तीन सांस्कृतिक महोत्सव, गझल मुशायरे, परिसंवाद, कार्यशाळा, हे सगळं सगळं म्हणजे त्या भूमीतून उसळलेला सांस्कृतिक झरा होता.
आणि त्याच झऱ्याला सं तरुणाई फाऊंडेशन या नावाने स्थिर असा प्रवाह मिळाला. या चळवळीला दिशा देणारे अनेक मान्यवर आहेत. प्राध्यापक बापूराव झटाले, स्वर्गीय डॉक्टर जपा खोडके, डॉक्टर रमेश अंधारे, डॉक्टर गजाननजी नारे, सुरेश पाचकवडे, डॉक्टर स्वाती पोटे, प्राध्यापिका दीपाली सोशे, सुप्रसिद्ध लोककवी डॉक्टर विठ्ठल वाघ सर, अभिनेत्री रसिका धामणकर, डॉक्टर प्रतिमा इंगोले, प्राध्यापक संतोष हुशे, आमदार अमोल मिटकरी साहेब, Manoj Deshmukh, doctor Nilesh Patil, doctor Ashok Olambe, doctor Mamata Ingole, प्राध्यापक संजय कावरे, डॉक्टर रावसाहेब काळे, डॉक्टर किरण वाघमारे, डॉक्टर विनय दांदडे, अमोल गोंडचवर, डॉक्टर मनोहर घुगे, श्री हिम्मत ढाळे, शिवलिंग काटेकर, प्राध्यापक मोहन काळे, डॉक्टर शांतीलाल चव्हाण, प्राध्यापक देवानंद गावंडे आणि अशा असंख्य व्यक्तिमत्वांनी या संस्थेच्या पायाला शब्दांची वीट आणि विचारांचा दगड ठेवला. अकोला जिल्हा मराठी साहित्य संमेलनाची मालिका म्हणजे या प्रवासाचा आत्मा आहे. पहिल्या संमेलनात प्राध्यापक बापूराव झटाले यांच्या अध्यक्षतेखाली लोककवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांच्या उद्घाटनाने जेव्हा शब्दांचा शंखनाद झाला, तेव्हा असं वाटलं, ग्रामीण कवींच्या ओठावरचा पहिला स्वर आज ऐकला गेला. त्या दिवशी झटाले सर म्हणाले होते, ग्रामीण माणसांच्या मनातली धग हीच खरी कविता आहे. आणि विठ्ठल वाघ यांनी ती ओळ पुन्हा जिवंत केली. कविता म्हणजे समाजाचा श्वास, तो थांबला तर जगही थांबतं. पहिल्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष पदाची धुरा डॉक्टर निलेश पाटील यांनी यशस्वीपणे सांभाळली. यानंतरच्या प्रत्येक संमेलनाने साहित्यिक ज्योतीला नवं अधिष्ठान दिलं. डॉक्टर जपा खोडके यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या दुसऱ्या साहित्य संमेलनात त्यांनी स्पष्टच सांगितलं, साहित्य हे समाजाचं आत्मचिंतन आहे. ग्रामीण मनातलं सौंदर्य बाहेर आणणं हेच खऱ्या साहित्यिकाचं काम आहे. डॉक्टर ममताताई इंगोले यांनी उद्घाटन करताना युवकांना आवाहन केलं, हातातली लेखणी हेच समाज बदलाचं अस्त्र आहे, ते धारदार ठेवा. सुप्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक देवानंद गावंडे हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. तिसऱ्या संमेलनात संमेलन उद्घाटक अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ सदस्य तथा शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर गजानन नारे यांनी सांगितलं, वाचन म्हणजे विचाराचा प्राण, तो शाळेच्या पलीकडे वाढला पाहिजे. आणि संमेलन अध्यक्ष तुळशीराम बोबडे यांनी अध्यक्षपदावरून विचारमंथन केलं, वाचन नसेल तर विचार मरतो आणि विचार मेला की समाज अंधारात हरवतो. सुप्रसिद्ध कवी नारायणजी अंधारे यांनी या संमेलनात स्वागताध्यक्षाची भूमिका पार पाडली होती. चौथ्या संमेलनाचे उद्घाटक युवा कादंबरीकार पुष्पराजजी गावंडे यांनी साहित्य समाजाचा आरसा आहे असे विचार मांडले होते. तर संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर स्वातीताई पोटे यांनी स्त्रीच्या लेखणीला समाज परिवर्तनाचं अधिष्ठान मानलं. स्त्रींच्या वे संवेदनेतून जेव्हा शब्द जन्म घेतात तेव्हा ते शब्द समाजाला नवरूप देतात असं त्या म्हणाल्या होत्या. ह्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष सुप्रसिद्ध कवी अनिल डाहेलकर हे होते. पाचव्या संमेलनात संमेलन अध्यक्ष ज्येष्ठ कादंबरीकार डॉक्टर रमेश अंधारे सर यांनी समाजातील दोषांवर प्रहार करणाऱ्या आरशासारखं साहित्य स्पष्ट केलं. साहित्य म्हणजे समाजाचं आत्मपरीक्षण आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलं. सुप्रसिद्ध नाट्यकर्मी दिग्दर्शक प्राचार्य मनोज देशमुख यांनी स्वागताध्यक्ष म्हणून हे संमेलन यशस्वीपणे पार पडले पार पाडले. आणि सहाव्या संमेलनाच्या उद्घाटन सुप्रसिद्ध अभिनेत्री रसिका धामणकर यांच्या शब्दांनी तर त्या सजीवतेला एक नवी अधिष् नवं अधिष्ठान मिळालं. त्या म्हणाल्या की कला ही केवळ मनोरंजनासाठी नव्हे तर समाज प्रबोधनासाठी असावी. सुप्रसिद्ध लेखिका प्राध्यापिका दीपाली सोशे यांनी त्या संमेलनाच्या अध्यक्षपदा अध्यक्षपदावरून सांगितलं, शब्द हे केवळ अक्षर नसतात तर ते समाजाच्या आत्म्याचे ठसे असतात.
या सर्व संमेलनांनी एक नवीन पर्व सुरू केलं. सौ कविता अनिल सौ कविता अमोल मिटकरी यांनी या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदाची स्वागताध्यक्षपदाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. ग्रामीण भागात दडलेले अनेक प्रतिभावान तरुण कवी, त्यामध्ये प्रशांत भोंडे, विशाल मोहोड, अमोल शिरसाट, प्रियंका गिरी, गिरीश जोशी, प्रवीण हटकर, अनिकेत देशमुख, गजानन हरणे, सुमित वानखडे यांनी या चळवळीच्या विचारपीठावरून आपल्या शब्दांच्या रूपात ह्या चळवळीला एक नवी ओळख दिली. तरुणाई फाउंडेशनचं कार्य केवळ साहित्यापुरतं पुरतं मर्यादित नाही. तरुणाई फाउंडेशनचं कार्य केवळ साहित्यापुरतं मर्यादित नाही, तर प्रजासत्ताक दिनी पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांचा गौरव सोहळा, ह्या लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला सन्मान देणारा उपक्रम सिने अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्या उपस्थितीत साजरा झाला. स्वामी विवेकानंद युवा भूषण पुरस्कार वितरण, अखंड काव्यहोत्र, सांस्कृतिक कला महोत्सव हे सर्व कार्यक्रम आज तरुणाई फाउंडेशनच्या ओळखीची खूण बनले आहेत. या मंचावरून डॉक्टर स्वाती पोटे, प्राध्यापिका दीपाली सोशे, प्राध्यापक सतीश तराळ, डॉक्टर विठ्ठल वाघ, डॉक्टर प्रतिमा इंगोले, डॉक्टर संतोष हुशे, डॉक्टर किरण वाघमारे, अजय वानखडे, मंगला पुंडकर, वैष्णवी गोतमारे यासारख्या कार्यकर्त्यांचा गौरव झाला आणि त्यांच्या शब्दांनी तरुणाई त्यांच्या शब्दांनी तरुणाईला दिशा मिळाली. संदीप देशमुख यांच्या या धडपडीची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांना युवाभूषण पुरस्कार दोन हजार बावीस तेवीसचा प्रदान केला. तसेच महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबई यांनी या संस्थेला अनुदान जाहीर करून या साहित्य यात्रेला आणखी गती दिली. पण संदीपसारख्या माणसांसाठी पुरस्कार हे गंतव्य नाही, पुरस्कार हे गंतव्य नाही, तर ते पुढच्या प्रवासाची ऊर्जा आहे, उर्मी आहे. आज त्यांच्या नेतृत्वाखाली तरुणाई फाउंडेशन एक दशक पूर्ण करत आहे आणि या दशकपूर्तीचं आणि त्या दशकपूर्तीचं प्रतीक ठरणार आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजीचं अखंड काव्यहोत्र.
महाराष्ट्रभरातील नामवंत कवी, साहित्यिक, कलावंत, शिक्षक आणि समाजसेवक एकत्र येऊन शब्दांचा महायज्ञ पेटवणार आहेत. त्याचं सूत्र आहे, कवितेतून संस्कृती, संस्कृतीतून समाज आणि समाजातून परिवर्तन. तर घोषवाक्य आहे, कला दालनातून समाज जागतो, शब्दातून संस्कृती उभी राहते. या अखंड काव्यहोत्रात शब्द हे आहुती आहेत, भावना ही वेदी आहे आणि संदीप देशमुख हा त्या यज्ञाचा साहित्य पुरोहित आहे. तरुणाई फाऊंडेशन ही केवळ संस्था नाही, ती एक मनाची, एका विचाराची आणि एका शब्दाची चळवळ आहे. ग ग्रामीण तरुणाईच्या मनात ग्रामीण तरुणाईच्या मनात शब्दप्रेमाची मशाल अखंड पेटती ठेवणं हेच तिचं ध्येय. या मशालीचा प्रकाश समाजाला स्पर्शतो, विचारांना उजळा देतो विचारांना उजाळा देतो आणि एका छोट्या गावाला महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अवकाशात तारकांसारखं स्थान मिळवून देतो. जोवर शब्द जिवंत आहेत तोवर समाज अंधारात जाऊ शकत नाही. हा शब्दयज्ञ अखंड पेटत राहो आणि संदीप देशमुख यांच्या या एकनिष्ठ निस्वार्थ साहित्यसेवेचा प्रवास शतकानुशतकं चालू राहो, हीच साहित्यिक शुभेच्छा. धन्यवाद.